कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
शाळेमध्ये ठिय्या आंदोलन होतं.
आज आमचं शिवसेनेच्या वतीने आज खाजगी शाळेमध्ये आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलेलं होतं, परंतु मॅनेजमेंटचा फोन आल्यामुळे मॅनेजमेंटने आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही प्रत्येक वर्गामध्ये जाऊन प्रत्येक वर्गाची पाहणी केली आणि त्यामध्ये खरंच विद्यार्थ्यांना गरम होत असल्यामुळे त्यांचा अभ्यासात चित्त लागत नाही आणि त्यांना चक्कर येऊन ते खाली पडलेले होते. त्यामुळे आम्ही त्या याची दखल घेऊन आम्ही प्रत्येक वर्गामध्ये चार चार फॅन आणि एक एक्झॉस्ट फॅन लावण्याचं त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलेलं आहे. त्यांनी आम्हाला रविवारपर्यंतचं आश्वासन दिलेलं आहे. रविवारपर्यंत आम्ही प्रत्येक वर्गामध्ये फॅन आणि एक्झॉस्ट फॅन लावणार आहे. जर त्यांनी रविवारपर्यंत त्यांच्या आम्ही जे मागणी केलेली आहे त्याची पूर्तता जर नाही केली तर आम्ही सोमवारी जर पूर्तता केली तर आम्ही त्यांचा सत्कार करू आणि पूर्तता नाही केली तर आम्ही ठिय्या आंदोलन त्या शाळेसमोर करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.